पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत गेल्या वर्षी चार डिसेंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे मोठ्या उत्साहात नौदल दिन साजरा करण्यात आला. तेव्हा मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. पंतप्रधान आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्या पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं. मात्र हा पुतळा सोमवारी सव्वीस ऑगस्टला दुपारी दीड वाजेच्या सुमारास कोसळला. त्यामुळे शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे. सर्वच माध्यमांमधून या घटनेवर टीका होत आहे. विशेष म्हणजे एकविसाव्या शतकात अनेक प्रकारचं तंत्रज्ञान उपलब्ध असताना उभारलेला पुतळा कोसळणं ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. हा पुतळा ज्या सागरी किल्ल्यासमोर उभारण्यात आला तो सिंधुदुर्गचा किल्ला शिवाजी महाराजांनी तब्बल तीनशे सत्तावन्न वर्षांपूर्वी बांधला होता, परंतु तो आजही मजबूत आणि त्याच दिमाखात उभा आहे. आणि काही महिन्यांपूर्वीच उभारलेला महाराजांचा पुतळा मात्र एक वर्षही पूर्ण न होता कोसळला. त्याच पार्श्वभूमीवर मराठा नौदलाचा मानबिंदू असणाऱ्या सिंधुदुर्ग किल्ल्याविषयी आणि त्याच्या उभारणीत वापरल्या गेलेल्या तंत्रज्ञानाविषयी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. जय शिवराय. मी सर्वेश आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. एकोणीसशे शेहेचाळीस ते सत्तेचाळीसच्या सुमारास हिंदवी स्वराज्याच्या हालचाली जोमाने सुरू झाल्या होत्या. ज्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याच्या सीमा विस्तारित केल्या, त्याच काळात गोव्याच्या पोर्तुगीजांनी विजापूरच्या आदिलशहाला शह देण्याचा यशस्वी प्रयत्न केला. मालवणच्या आचरा खाडीजवळ कर्लीच्या लढाईत पोर्तुगीजांनी विजापूरच्या सैन्याचा पूर्ण पाडाव करून दक्षिण कोकण किनारपट्टीवर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. त्यामुळे आदिलशाहीचा प्रभाव या किनारपट्टीवर कमी झाला. तर दुसऱ्या बाजूला स्वराज्याच्या सीमा कोकण प्रांतात विस्तारू लागल्या होत्या. कोकणातील समुद्रावर सिद्दी आणि त्याच्या चाच्यांचे वर्चस्व होते, तर टोपीकर, सहाकर, इंग्रज, डच, वलंदीस, फ्रान्सिसही या समुद्रावर आपला हक्क सांगत होते. विशेष म्हणजे या परकीयांकडे उत्तम दर्जाची शस्त्र होती. एकूणच केवळ जमिनीवरच नाही तर समुद्रातून चालणाऱ्या व्यापारावर त्यांची सत्ता होती. परिणामी त्यांची आर्थिक बाजू बळकट होती आणि हेच शिवाजी महाराजांनी बरोबर ओळखलं. छत्रपती शिवाजी महाराज हे युद्ध पारंगत होते. युक्ती आणि शक्तीच्या बळावर त्यांनी शत्रूला नामोहरम केलं. त्यांच्या दूरदृष्टीचे अनेक दाखले दिले जातात. त्याचंच उदाहरण म्हणजे आरमार स्थापन करणे. हे आरमार केवळ शत्रूला नामोहरम करण्यासाठी नाही तर सागरी व्यापारामार्फत स्वराज्याची आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठीही होते. सोळाशे चौसष्टच्या जानेवारी महिन्यात महाराजांनी सुरत ही व्यापारी पेठ लुटून त्या लुटीचा उपयोग आरमाराचे सशक्तीकरण, जलदुर्गांची बांधणी आणि डागडुजीसाठी केला. आता किल्ला बांधणीसाठी मालवणची निवड का गेली? चित्रगुप्त रचित बखरीत सिंधुदुर्ग किल्ला कसा बांधला याची हकीकत दिली आहे.
आरमार म्हणजे स्वतंत्र राज्यांगणच आहे. जशी ज्यास अश्वबल तशी त्याची पृथ्वी प्रजा, तद्वतच ज्याजवळ आरमार त्याचा समुद्र, त्याकरिता आरमार अवश्यमेव करावे अशी महाराजांची भूमिका होती. जंजिऱ्याचा शत्रू जबर होता हे महाराजांना माहीत होतं. मुरुडचा जंजिरा हा सिद्दीच्या ताब्यात होता. त्याभोवतीचे त्याचे आरमारही दांडगे होते. जमिनी वाटे त्याची रसद सोडली तर समुद्रमार्ग त्याच्यासाठी खुलाच होता. किंबहुना महाराजांनीही पुष्कळ प्रयत्न करून सुद्धा त्यांना जंजिरा जिंकता आला नाही आणि म्हणूनच महाराजांनी आरमाराच्या आणि सागरी किल्ल्याच्या पायाभरणीचा मनसुबा केला आणि किल्ल्याची जागा महाराजांनी निश्चित केली. मोहिमेच्या निमित्ताने महाराज मालवण प्रांती आले त्यावेळी किनाऱ्याच्या जवळच असलेल्या एका बेटावर त्यांची नजर गेली. त्यांच्याबरोबर कृष्ण सावंत आणि भानजी प्रभू देसाई होते. त्यांनी महाराजांना त्या बेटाचे नाव कुरुटे असे सांगितले. महाराजांनी स्वतः त्या बेटाची पाहणी केली. या बेटावर पोहोचण्यासाठी त्यांना स्थानिक कोळ्यांनी मदत केली. हे स्थान महाराजांच्या पसंतीस पडले. त्यामुळे तेथे स्वराज्याचा पहिला सागरी किल्ला बांधण्याचं त्यांनी ठरवलं. यासाठी हिरोजी इंदुलकरांना बोलवण्यात आलं. बांधकाम विद्येत त्यांचा अनुभव आणि तज्ज्ञता जबरदस्त होती. त्यांनी किनारपट्टीवरील स्थानिक कोळ्यांच्या मदतीने सर्व परिसराचा तपास केला आणि मराठी आरमाराच्या हालचालींसाठी अगदी योग्य असा जलदुर्ग अशाच जागी व्हावा अशी त्यांना खात्री झाली. त्याप्रमाणे त्यांनी महाराजांना कळवले. मालवणची प्राचीन ओळख महालवण अशी होती. मालवण हे प्राचीन बंदर होते याचे पुरावे वेगवेगळ्या कालखंडातील शिलालेखांमधून तसेच परकीय प्रवाशांच्या प्रवासवर्णनात सापडतात. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी या किनारपट्टीची पाहणी केली त्यावेळी या सागर किनारी दडलेले भेसूर खडक शिवरायांना बरंच काही सांगून गेले. विवक्षित मार्गानेच कसेबसे आत येणारे पडाव, होडके, तरांडे, मचवे त्यांना दिसले तेव्हा दर्याला पालाण घालायला ही जागा अतिशय मोक्याची आहे हे त्यांनी ताडले. विधिवत पूजा करून किल्ल्याच्या बांधणीचा मुहूर्त ठरला. पूजाविधी झाली तो मोर्याचा धोंडा आजही मालवणच्या किनाऱ्यावर उभा आहे. या ठिकाणी गणेश पूजा आणि त्यानंतर सागर पूजा करून सुवर्णाचं श्रीफळ समुद्राला अर्पण करण्यात आलं आणि मग राजांची होडी कुरुटी बेटावर गेली. तिथे मुहूर्ताचा चिरा बसवला गेला. पाचशे पाथरवट आणि दोनशे लोहार या किल्ल्याच्या बांधकामासाठी आणले. शिवाय शंभर गोवेकर आणि तीन हजार मजूर तीन वर्ष एकसारखे खपत होते. किल्ल्याच्या पायाचे दगड पंचखंडी शिशाच्या रसात वसवले. आदमासे एक कोटी होन खर्चून हा सिंधुदुर्ग किल्ला आकाराला आला. सामान्य भिक्षुकापासून कोळी आरमारी जातीपर्यंत सगळे या कार्यात सहभागी झाले होते. मार्गशीर्ष बहुल द्वितीया शके पंधराशे शहाऐंशी मध्ये म्हणजे पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्टला सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामाचा मुहूर्त झाला. दुर्गाची उभारणी सुरू असताना आठ फेब्रुवारी सोळाशे चौसष्टला मालवण बंदरातून पंचवीस गलबत तीन मोठे तारवे घेऊन बसरूरच्या ठिकाणी गेल्याची नोंद इंग्रज कागदपत्रांमध्ये सापडते. या नोंदीनुसार मराठ्यांनी कोकणातील नऊ बंदरावर मालकी निर्माण केली होती. त्यातून मराठा नौदलाच्या वाढत्या व्याप्तीची कल्पना येते.
आणि विशेष म्हणजे आजही भारतीय नौदल आपल्या निर्मितीचे श्रेय छत्रपती शिवाजी महाराजांना देतो. आणि आजही जर तुम्ही गुगलवर जाऊन सर्च केलं की who is the father of Indian navy, तर उत्तर येतं छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांसाठी हा किल्ला बांधणीचा प्रकल्प महत्त्वाचा होता. अनेक अधिकारी या कामात व्यस्त होते. किल्ल्याच्या कामात परकीयांचा व्यत्यय येऊ नये म्हणून पाच हजार संरक्षक मावळे दर्यावर पहारा करीत होते. एका आणीबाणीच्या क्षणी दुर्गाच्या मजबूती संबंधी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना पत्र लिहून सविस्तर सूचना दिल्या. महाराजांचे या बांधकामावर बारकाईने लक्ष होते. महाराजांचे हे पत्र गजानन वालावलकर यांनी आपल्या सिंधुदुर्गातील लेखात प्रकाशित केले होते. आमचे लक्ष सिंधुदुर्गी स्थिरावले असे बरे जाणणे, अवघे काम सखोट करणे, माणसे नवी आहे ती त्या सांभाळून कित्येकांचा उपयोग करून घेणे, पाय बहुत भला रुंद घेणे, खाली अवघा कातळ तरी वरी थोर इमारत, तस्माद दो बाजूस दोन हात जागा सोडून तर उभारता येई इतकी रुंदी घेणे, तर कोठे रुंद तर कोठे जागा अरुंद येणेप्रमाणे धरावा लागतो. अनुकूल the less त्याप्रमाणे करणे. पायात होदण्याआधी शिसे धाडायची व्यवस्था केली असे, नीट पाहून मोजून माळ ताब्यात घेणे. टोपीकर सावकार लबाड जात, डोळियातील काजळ चोरून नेतील, पत्ता लागू देणार नाहीत, पुनः परून त्या कामाचा रोजमुरा मागतील. सावध असणे. गोडे पाणी हाताशी बहुत, पाण्याच्या थवापाशी टाक्या बांधून त्यात वाळू साठवणे, गोड्या पाण्यामध्ये चार दोनदा भिजू देणे, खारटपणा धुतले जाईल, ती धुतलेली वापरणे, चुनखडी घाटोवरून पाठवत असो, बारी तपासून घेत जाणे, मिसळ असणार नाही तरी सावध असणे उत्तम, रोजमुरा हररोज देणे जाणे, त्या स्कीमपी प्रश्नच न देणे. दुर्गाचे काम सुरू असताना महाराज वारंवार कोकणात येत असत, परंतु दरम्यान महाराजांना आग्र्याला झालेली नजरकैद आणि त्यानंतर सुटका या सर्व कालखंडात गोविंद विश्वनाथ प्रभू यांच्या देखरेखीखाली सिंधुदुर्गाचे काम चालू होते. शिवरायांचे मुख्य स्थपती म्हणजे अभियंता हिरोजी इंदुलकर यांचेही जातीने लक्ष असायचे. चैत्र शुद्ध पौर्णिमा शके पंधराशे एकोणनव्वद म्हणजेच एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्ट रोजी सिंधुदुर्गचे बांधकाम पूर्ण झाल्याची नोंद मिळते. चित्रगुप्ताच्या बखरीत किल्ला बांधकामाच्या यशाचे वर्णन करताना म्हटले आहे की चौऱ्याऐंशी बंदरात हा जंजिरा, अठरा टोपीकरांचे उरावर शिवलंका अजंक्य जागा निर्माण केला. सिंधुदुर्ग जंजिरा जगी आसमानी तारा, जैसे मंदिराचे मंडन श्री तुलसी वृंदावन, राज्याच्या भूषणप्रद अलंकार, चतुर्दश महारत्नांपैकीच पंधरावे रत्न महाराजास प्राप्त झाले. साडेतीनशे वर्षांपासून कित्येक वादळवारे सहन करत आजही हा किल्ला तितक्याच दिमाखात उभा आहे. आणि ज्यांनी हा किल्ला बांधला त्या छत्रपती शिवरायांचा पुतळा मात्र एका वर्षात कोसळतो. हा एवढाच फरक आहे की काहींकडे दूरदृष्टी असते आणि काहींकडे फक्त दिखाऊपण.